नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात एस प्राईम न्यूज. शेतमजुरांनी सकाळी शेतामध्ये कामाला सुरुवात केली आणि समोर अचानक कुमाररूपी काळ आला. गावातील शेतकऱ्याने शेतमजुरावर चाकूने प्राणघातक हल्ला सुरू केला आणि जागीच शेतमजुराला रक्ताच्या थारोळ्यात पाडलं. डोकं चक्रावणारं कारण समोर आलं. नेमकं काय घडलं आणि काय कारण होतं तेच आपण आजच्या या व्हिडिओतून पाहणार आहोत. पंढरपूर नजीक असणाऱ्या ओझेवाडी गावामध्ये काल सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास एका पासष्ट वर्षीय शेतमजुराची निर्घृण हत्या झाल्याची घटना घडली आहे. वार बुधवार, वेळ सकाळच्या नऊ साडेनऊची. ओझेवाडीतील नंदकुमार कुलकर्णी यांच्या शेतामध्ये सात ते आठ मजूर काम करत होते, ज्यामध्ये सूर्यकांत रेवे वय पासष्ट राहणार ओझेवाडी हे देखील काम करत होते. कुलकर्णी यांच्या शेताजवळच राहणारे कुमार दिगंबर जाधव वय चाळीस हा अचानक तिथं काळ बनून आला. त्याने कोणतीही चर्चा न करता थेट सूर्यकांत रेवेवर चाकूने हल्ला करायला सुरुवात केली. हे दृश्य बघून बाकीचे मजूर घाबरून पळून गेले. रागाने बेभान झालेल्या कुमारने मोठे वैरत्व असल्यासारखे संपूर्ण शरीरावर असंख्य वार केले, ज्यामध्ये सूर्यकांत रेवे यांचा जागीच मृत्यू झाला आहे. तरीही तो हैवान वार करायचा थांबला नाही. कामगारांनी या घटनेची माहिती गावातील लोकांना देताच ग्रामस्थांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. वास्तविक सूर्यकांत रेवे हे वीस वर्षापूर्वी ओझेवाडी येथे मोलमजुरीसाठी आले होते. त्यांचे कोणासोबतही वैरवाद नव्हता. ते दररोज आपले काम आणि आपलं घर यातच समाधानी होते. त्यांचा कोणत्याही राजकारणात किंवा कुणाशी दुश्मनी नव्हती. मात्र या घटनेनंतर असं काय घडलं की त्यांना आपला जीव गमवावा लागला. काल दिवसभर ओझेवाडी परिसरातील लोक याच गोष्टीने हळहळत होते. मात्र पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे कर्तव्य दक्ष पोलीस निरीक्षक टी वाय मुजावर यांनी नेमकी ही घटना का घडली याचा तपास केला असता डोकं चक्रावणारं कारण समोर आलं. सूर्यकांत रेवे यांच्या नात्यातीलच महिलेचे आरोपी कुमार जाधव यांच्यासोबत अनैतिक संबंध होते. याची खबर सूर्यकांत रेवे यांना लागली होती. त्यामुळे सूर्यकांत रेवे हे प्रकरण गावभर करतील आणि महिलेचे आणि आपले अवघड होईल या भावनेतून त्यांनी सूर्यकांत रेवे याचा काटा काढायचं ठरवलं आणि नेमकं आज सकाळी आरोपीच्या घराजवळील शेतामध्ये सूर्यकांत रेवे हे कामाला आले होते. हीच संधी साधून कुमार जाधवने त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केला आणि जागीच त्यांचा शेवट केला आहे. या घटनेनंतर पोलिसांनी कुमार जाधवला अटक केली आहे.